पोरासनी वाढते जेवायला.
आ.
जेवायला घालते पोरासनी आधी.
आज आज लय पाय दुखायला लागले लागा, सोळा कोणी तर लागा ना.
माझं बी दुखायला लागलं ते.
काय कराय, माझ्या दळाच पाय दुखते तर पळापळीनं.
तिकडून झालं का तिकडून, तिकडून झालं का तिकडून.
काय काय आज दिवसभर बसाय कसलं सुद्धा नाही. अनुराधा काय करते?
हे अंग तर ताटून गेलं या, झोपा वाटायला, जेवायचं नको वाटायला.
ते चटणी पॅकिंग करायची आहे की अजून?
भात नको नव्हते करते.
चटणी पॅकिंग करायची आहे की अजून?
करायची की आता.
अनुराधा.
सकाळ करू आता, नको बाई.
बरं, सकाळ करू लवकर उठून. अनुराधा, काय खाती बाय?
दूध भात.
भात दूध.
दूध भात खाती होय. खा खा.
दीदी दोघी एकात खात होत्या, तिथे केली भात करून. बापून मोना बाहेर गेले ती गार करायला भात.
होय.
म्हणजे इथे गार होईल.
त्यांचं झालं.
बापूला जेवण झालं.
झालं का? झालं का जेवण मित्रांनो तुमचं? कमेंटमध्ये सांगा, आमचं जेवण झालं की नाही झालं. आम्ही झोपायला लागलोय. झोपायला लागला असलं गुड नाईट म्हणा मग.
लय म्हातारे माणसागत आज बुरका थंडी वाजायला लागली तुला.
मला अहो थंडच वाजायला, अंगावर काटा यायला लागलाय माझ्या.
होय.
मग काय, मला चटणी करून आल्यापासून तिथं लय गार लागलं मला, पाऊस थोडा बारीक बारीक येत होता.
स्वेटर घाल की मग.
ना ते आत बसावं तर ते आत हे होत होतं, उकडत होतं, आणि बाहेर बसावं तर गार वारं पाऊस.
आता कुठलं सोसत नाही तुला.
काय ते आवाज खान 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 मारतोय ना ते पारचा.
ठक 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 ठक.
ते आवाज ऐकून ऐकून हे दुखतंय.
खाली वर खाली.
<laughs>
कना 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 हलतोय त्या बिचारीचा हात, असा हलतोय, असा हलतोय, असा हलतोय. तिचं मी म्हणती कसं हात दुखत नसते एवढं.
प्रॅक्टिस झालाय.
सारखं असं गार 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 थोडंफार हलवूस तर आपलं दुखतंय.
प्रॅक्टिस शेवट काय आहे. बास बास पाय पितळे पितळे फुडचील.
बस की फोडती का? खा तेवढा घासभर.
स्वच्छ तोंड हात धु.
खात देऊ का अजून भात तुला?
आमच्या गोडल्याचं लय निर्मळ जेवण असतं दोस्तानं बघा.
मी पण.
घरात सगळ्यात शांत मुलगी म्हणली तर माझी अनुराधा.
मी.
एकदम शांत आणि
मी म्हणणार कधी शांत असतं का? मी मी करते या.
आणि हुशार पण.
होय, मी म्हणणार शांत असतं का?
हम्म. लय हुशार माझी अनुराधा. बाकीची कशाची आहे ती? कपडे आणले ना आणले कधी हट्टी करत नाही. गुन्हे पोरगी आहे.
तिने बघितलीच नाही तिला कपडे आणले ती का नाही ते.
असली असली लेकरं असावी जन्माला.
होय. बारक्यापणापासून शांत आहे. आईचं लाडकं होतं कुठलं.
हम्म.
आई काय म्हणायची ग? बाळी म्हणायची आहे ना.
अगोदर मी लाडकी होती सगळ्यांची.
आई तुला काय म्हणायची ग गुडल्या?
बारी.
बाळे म्हणायची आहे ना.
आणि पप्पा काय म्हणतात?
मला दिदू म्हणायची.
पप्पा काय म्हणतात?
अक्का.
आणि मी काय म्हणते?
गुड्डी. गुड्डी.
गुडल्या म्हणते की ग.
मी गुडल्या का गुड्डी म्हणती.
तू व्यवस्थित झोप की. जेवलेलं नरडीला येईना काय? हं? आणू झोपली तिथं हलू नको लय.
हम्म. नाही, अनुला उठवशील.
मग काय तर.
कसं तोंड पुसतंय.
खाताय ते अजून.
अजून खातेच बी.
मग.
वाकून पुसून खाते हा.
मग त्याचं जेवण निर्माळ असतंय उशीरपर्यंत. बापू मोना काय द्यायचं का मोनाव? काय आणू?
ते काय बरं बाहेर जाऊन बसली?
ते भात त्यांचा फुलतोय लय म्हणून.
गार करायसाठी
हिला बी जायचं होतं बाहेर तर दीदीनं जाऊ दिलं नाही. एका एका ताटात घेतले दोघा दोघांनी.
होय.
हम्म.
पोहतोय म्हणून बाहेर गेली तुम्ही.
वाऱ्याला गार करायला गेले ते.
आता.
भात बी पळतोय, दूध बी पळतोय ना.
हम्म, हम्म, हम्म.
बास की आता का पुसून का काढते का? आणि घे पाणी त्यात आणि पी मग पाणी.
<laughs> नाही, दे तिला अजून भात देत असलं तर.
म्हणले की दूध घे, भात घे.
देऊ दे, देऊ दे का बाया? मग धु हात.
दूध पेले ते जण.
हात धुवून तोंडावर हात फिरव. दे दो. अय दे दो. काय चाललंय बाई तुझं? शाळा कधी भरायची आहे काय?
कधी भरायची शाळा ग? हा.
15 तारखेला.
त्या दिवशी कुणाला म्हणली की 10 तारखेला भरायची आहे म्हणली.
15 तारखेला.
का अंदाजे? आम्हाला माहित आहे, वगैरे आबा शाळेत जाते का?
<laughs>
वगैरे आबा म्हणलं 10 तारखेला शाळा भरायची.
उद्या आबाच्या सवासण्या येत्या.
तुम्हाला सांगितलंय शिंगू बिरू.
हम्म.
जेवा तुम्ही आता.
आता नाही बाबा.
नाही नाही, जेवा सकाळी मग 10-11 वाजता फराळाचं कराय.
आपल्याला निघतं दम. उद्या येळभर उपाशी म्हणलं तर मी राहतो.
उपाशी कशाला राहायचं अगं.
<laughs> हा ना आका, तू कोणाची आहे बाई?
पप्पाची.
लय माझी गुल्ली बघा, हे आहे मायाळ.
होय पूनम, आता ते दोन चुली आणल्या त्या, एक चूल तशीच ठेवायची मोकळी.
मम्मी नको म्हणते.
उचला उचली करा इकडं तिकडं, सावलीला कुठं असेल तिथं मांडायची तिथं करायचं.
मम्मी नको ना म्हणते.
काय म्हणते?
नको म्हणते.
आण घरात ताट, मी खाते नंतर.
झालं बापूची बस.
पाक पुसून खा.
नको, आम डबल नेलता त्याने, सरत नसत.
मी पुसून खाल्लं.
सरत नाही तर कशाला घ्यायचा?
ते बापून खाऊ लागितला नाही तिला भात. आणा आण.
सरत नाही काय नाही, पितळ्या गच्च भरून घ्यायच्या.
मी खाल्लं सगळं.
नाही नाही, बहुतेक मला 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 इकडे हे मी डबल दिले, त्यात मी साखर टाकली नाही हो.
होय.
लक्षातच नाही माझ्या साखर टाकायची.
टाकू दे का साखर? साखर टाकू दे का?
बापूला विचार बरं.
खायचं तर खा साखर टाकून.
आणते डबा, साखर टाकते, खावा एवढं संपवा सगळं.
खायचं आहे का?
मी सगळं पाक पुसून घेतलं.
टाकू दे साखर. मग जा हात धुजा जा.
नाही पर मी दुशाल तिला भात आणि दूध नेला. कशाच तर नादात माझ्या लक्षातच नाही.
मी सगळं पाच पुसून घेतलं.
काय तू सगळं घेतलं पासून?
इकडे बघू.
बाय माझी हुशार आहे.
कपाळावर तुझ्या भात लागला इथं टिकली लावल्यावर.
अरे अरे अरे.
काय गारा रा रा चिडवते का तिला?
दीदीला आगावपणा करते वा.
दीदीला दीदीला शानी हो नको तशी.
कळती झाली का नाही तिला वाटतंय माझ्या इतकं हुशार कोण नाहीच.
निघलं निघलं.
लय हुशारपणा करते तिला.
हो इकडं.
काय निघलं का? हे ग
बाय.
निघला निघला.
आता हात कुठवर बांधून बसायचं? जेव्हा घ्या जेव्हा घ्या अन्नाला हे बोलव.
जेवा की तुम्ही अण्णा आई जेव्हा बाया नो दोन घास खावा, उगा उपास नका.
मला नाही भूक आता. नाही बाबा, मी मग अशी 4ला जेवलोय अजून कधी.
कवा जेवलाय पाक दुपार झाल्यावर. चारला जेवलेलं राहिलं का पोटात? आता जिरलं की इकडं तिकडं करून.
नाही, 4ला पण नाही भूक लागत आता. गार नरडीला आणि येतं.
नाही येत, खावा थोडंसं उपाय झोपून.
अण्णाला बोलव जेवा.
झोपून उपाशी वा.
अगं मी जेवलोय, तुला माहित ना मी एकदा जेवलो पुन्हा जेवत नाही.
अनुराधा ते कृष्ण सुकली की भात भरते.
भरा ते खालचं लेकरानं सांडलेलं हे वाट्यावर पण कुठं सांडलंय बघा.
तुडवू नको. वर आहे वर आहे, पिंडीच्या पत्या आहे काय वाट्यावर पण जाते, पायाला चिटकतंय पुन्हा.
मग ते वाट्यावर पण भरून टाका ना. रात्रीचं इकडं तिकडे फिरताना ती लक्ष्मी तुडवाई नसती.
खरकट मोडायचं नसतं खाली. इथं बसायला जागा तर नका पोरांना खायला दिलं का पोरं अशी रांगोळ घालते.
पोरं लय राडा करते ती.
एक झोपले तरी खोडपत्रे.
बाय किती शहाणी आहे बघ, पाय चोळा चोळा लागली.
माझं पाय दुखायला लागलं ते तुम्ही जेवताना म्हणला नाही का पाय दुखते.
लेकी शेवट खरं माया नाही बरं का.
ते जेवत होते त्यावेळेस हं.
लेक आहे तर सगळं आहे.
मग ते म्हण देव म्हणते काय म्हण नाही ते काय नशिबानालाच लेक भेटते.
मग काय.
नशिबानालाच लेक असते या.
लय लेकी लेकी शेवट माया नाही खरं. अहो, साळा आला बघ एकीला, ही लगेच ही पिन आली लगेच चढ चोळायला. अशा लेखी असाव्या त्या गुणी लेखी. काय पोरे.
ती बारका असतं म्हणजे मग आला असतं ते बऱ्या वाकायला.
मग काय, माझी अन्न झोपली नाही तर अन्न पिन आली असती.
अनु तर लय वागते, अशी अशी अंग हलवते. खोडपत्री आहे जरा, पण हुशार बी आहे आणि लय खोड आहे पोरगी.
मग काय.